सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होते आणि बिहारच्या राजकीय वातावरणात एक वादळ तयार होतंय. बिहारचे माजी मुख्यमंत्री आणि राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख लालू प्रसाद यादव यांनी रविवारी त्यांचा ज्येष्ठ पुत्र तेज प्रताप यादव याची पक्षातून हकालपट्टी केली. तेज प्रताप यादव यांना 6 वर्षांसाठी पक्षातून काढून टाकण्यात आलंय. एवढंच नाही तर लालू यांनी तेज प्रताप यांना यादव परिवारातूनही काढून टाकलंय. आता येत्या नोव्हेंबरमध्ये बिहारमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. निवडणुकीच्या तोंडावर या सगळ्या घडामोडी घडल्याने याची आता चांगलीच चर्चा व्हायला लागली. पण आता नेमकं हे प्रकरण काय आहे? तेज प्रताप यादव यांची पक्ष आणि परिवारातून हकालपट्टी का करण्यात आली? याचा बिहार निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतो, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. बिहारची विधानसभा निवडणूक तोंडावर आली असतानाच लालू प्रसाद यादव यांच्या कुटुंबातील कलह समोर आलाय. आपल्या विवाहबाह्य रिलेशनशिपची जाहीर कबुली देणाऱ्या तेज प्रताप यादवची लालूंनी पक्षातून तसेच कुटुंबातून हकालपट्टी केली आहे. मोठ्या मुलाचे वर्तन हे बेजबाबदार आणि कौटुंबिक मूल्यांना धरून नसल्याचं त्यांनी म्हटलंय. लालू प्रसाद यादव यांचा मोठा मुलगा तेज प्रताप यादवने अनुष्का यादव सोबत असलेल्या 12 वर्षांच्या संबंधाची जाहीर कबुली दिली. काही वेळातच ती पोस्ट डिलीटही केली, पण त्याचे स्क्रीनशॉट सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले. आता त्यानंतर लालू प्रसाद यादव यांनी तेज प्रतापला कुटुंबातून आणि पक्षातून काढून टाकलं. एक्सवर पोस्ट करत लालू प्रताप यादव यांनी या संदर्भातील माहिती दिली. मुलगा तेज प्रताप यादवचं वर्तन बेजबाबदार असल्याचा ठपका ठेवत लालू प्रसाद यांनी त्यांना 6 वर्षासाठी बाहेरचा रस्ता दाखवलाय. आता लालू प्रसाद यादव हे काय म्हणालेत हे पाहूयात. खाजगी जीवनात नैतिक मूल्यांकडे दुर्लक्ष केल्याने सामाजिक न्यायासाठीचा आपला सामूहिक संघर्ष कमकुवत होतो. मोठ्या मुलाचे कृत्य, सार्वजनिक वर्तन आणि बेजबाबदार वर्तन आपल्या कौटुंबिक मूल्ये आणि परंपरानुसार नाही, म्हणून मी त्याला पक्ष आणि कुटुंबापासून दूर ठेवतो. आतापासून त्याची पक्षात आणि कुटुंबात कोणत्याही प्रकारची भूमिका राहणार नाही. त्याला पक्षातून 6 वर्षांसाठी काढून टाकण्यात आले आहे. तो स्वतः त्याच्या वैयक्तिक जीवनातील चांगले वाईट आणि गुणदोष पाहण्यास सक्षम आहे. त्याच्याशी ज्यांचे संबंध आहेत त्यांनी स्वतःच्या विवेक बुद्धीने निर्णय घ्यावेत. मी नेहमी सार्वजनिक जीवनात सन्मानाने जगलो आहे. कुटुंबातील आज्ञाधारक सदस्यांनी सार्वजनिक जीवनात ही कल्पना स्वीकारली आहे आणि तिचे पालन केले आहे. तेजप्रताप यादव यांचं 2018 मध्ये बिहारचे माजी मुख्यमंत्री दरोगा राय यांची नात ऐश्वर्या राय हिच्याशी लग्न झालं होतं. या लग्नाकडे यादव कुटुंब आणि राय कुटुंब यांच्यातली राजकीय युती म्हणून पाहिलं जात होतं.
पण लग्नानंतर काही महिन्यातच तेज प्रताप आणि ऐश्वर्या यांच्यात मतभेद सुरू झाले. ऐश्वर्याने तेज प्रताप यांच्यावर मारहाण आणि अंमली पदार्थांचा वापर करत असल्याचे गंभीर आरोप केले होते. सध्या या दोघांच्या घटस्फोटाचा खटला न्यायालयात प्रलंबित आहे. ऐश्वर्याने लालू कुटुंबावर तिचं आयुष्य उद्ध्वस्त केल्याचा आरोपही केलाय. आता प्रश्न हा आहे की तेज प्रताप यादव खरंच अनुष्का सोबत 12 वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये आहेत का? जर त्यांचं अनुष्का सोबत नातं होतं तर त्यांनी ऐश्वर्याशी लग्न का केलं? अनेकांच्या मते तेज प्रताप यांचा ऐश्वर्यासोबतच्या लग्नाला विरोध होता. हे लग्न फक्त राजकीय फायद्यासाठी आणि दोन कुटुंबामधल्या युतीसाठी केलं गेलं होतं. आता तेज प्रताप यांच्या या खुलासामुळे अनेक कायदेशीर प्रश्नही उपस्थित झालेत. हिंदू विवाह कायद्यानुसार जर एखाद्या व्यक्तीने त्याच्या पहिल्या लग्नादरम्यान दुसरं लग्न केलं तर त्याला 7 वर्षापर्यंत तुरुंगवास आणि दंडाची शिक्षा होऊ शकते. तेज प्रताप आणि अनुष्का यांचं सध्या अनेक फोटो व्हायरल होत आहेत. काही फोटोनुसार या दोघांचं लग्न झालं असल्याचा दावाही करण्यात येतोय. त्यामुळे जर तेज प्रताप यांनी ऐश्वर्या राय सोबत घटस्फोट घेण्यापूर्वीच अनुष्का यादव सोबत लग्न केलं असेल तर ते कायदेशीररित्या दोषी ठरू शकतात. आता तेज प्रताप यांनी मात्र या लग्नाला नकार दिलाय. त्यांचे समर्थक म्हणतायत की ते फक्त रिलेशनशिपमध्ये आहेत. आता हा सगळा वाद वाढल्यानंतर लालू प्रसाद यादव यांनी तेज प्रताप यांना पक्षातून आणि कुटुंबातून काढून टाकण्याचा निर्णय घेतला. आता पक्ष आणि कुटुंबातून काढून टाकल्यानंतर तेज प्रताप यादव यांना आगामी बिहार विधानसभा निवडणुकीत राजद विधानसभेचे तिकीट देणार नाही हे स्पष्ट आहे. पण जर तेज प्रताप यांना निवडणूक लढवायची असेल तर ते अपक्ष म्हणून किंवा स्वतःचा पक्ष स्थापन करून निवडणूक लढवू शकतात. पण अनेक विश्लेषकांच्या मते तेज प्रताप यांच्यात अपक्ष निवडणूक जिंकून येण्याची ताकद नाही. आता तेज प्रताप यांना पक्षातून काढून टाकल्यानंतर लगेच त्यांची आमदारकी जाईल का? तर नाही. सध्या लालू प्रसाद यादव यांनी त्यांची फक्त पक्षातून हकालपट्टीची घोषणा केली आहे. त्यांना आमदारकीवरून काढण्यासाठी पक्षाला विधानसभेच्या अध्यक्षांकडे त्यांचं सदस्यत्व रद्द करण्यात यावं असा लेखी अर्ज द्यावा लागेल. आता यानंतर विधानसभेचे अध्यक्ष आपला निर्णय घेतील, म्हणजे सध्या तरी तेज प्रताप यांच्या आमदारकीला धोका नाहीये. आता प्रश्न हा आहे की या सगळ्याचा परिणाम बिहार निवडणुकीवर होऊ शकतो का? तर हो, तेज प्रताप हे हसनपूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. यापूर्वी ते महुआ मतदारसंघातून निवडून आले होते. त्यांना पक्षातून काढून टाकण्यात आल्याने बिहारच्या राजकारणावर याचा मोठा परिणाम होऊ शकतो. आता जर त्यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तर ते महुआ किंवा हसनपूर सारख्या मतदारसंघामध्ये राजच्या मतांचे विभाजन करू शकतात. सध्या तरी बिहारच्या राजकारणात तेज प्रताप यादव यांच्या पक्षातून हकालपट्टीचा मुद्दा चांगलाच गाजतोय. आता हा मुद्दा येत्या निवडणुकीत चर्चेचा विषय बनणार हे मात्र नक्की.
तुम्हाला याबद्दल काय वाटतं? लालू प्रसाद यादव यांनी घेतलेला हा निर्णय योग्य आहे का, का यातही लालूंचा काही घोटाळा आहे? हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.